महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पती पंचेतानि स्मरनित्यं वेदवाक् प्रवर्तते। सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ओम श्री गणेशाय नमः। स्वस्ति वाचन। ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। प्रस्तावना, स्वस्ति वचन। विद्वत रत्न परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर महाराजांना हे गणेशपुराण त्यांच्या साधकावस्थेत प्राप्त झालेले आहे। यात दोन खंड असून उपासना खंड उपासकांसाठी व भक्तिमार्ग यांना अत्यंत श्रेष्ठ खंड होय। पुराण हा एक संस्कार आहे, तो बुद्ध्या करून घ्यावा लागतो। परमपूजनीय महाराजांनी याची अनुक्रमे पारायणे केली, त्याचा अभ्यास केला व त्यातूनच त्यांना श्री गणेशाचे सगुण दर्शन झाले। या पुराणाच्या उपासनेतूनच त्यांना जीवनात अनेक सिद्धी व श्रेष्ठ अनुभूती मिळत गेली। कैलासवासी निरंजनदास बल्लाळ लिखित या ग्रंथाच्या मूळ हस्तलिखित प्रतीवरून त्यांच्या शिष्य परंपरेतील कैलासवासी विठ्ठल बल्लाळ यांनी ती पुन्हा लिहिली व ती प्रत त्यांचे पंतू व परमपूजनीय महाराजांचे सहाध्यायी श्री खंडेराव बल्लाळ यांनी परमपूजनीय महाराजांच्या तरुण वयातच त्यांना सुपूर्द केली। poornawadने उपासनाशास्त्र निर्माण करून त्यात कालसापेक्ष असे बदल केले आणि काळानुरूप त्यात भरही घातली आहे। उपासक तोच म्हणविला जातो जो अनुकूल वा प्रतिकूल अनुभूतीतून आपली श्रद्धा अढळ ठेवतो, अशी उपासकाची व्याख्या आहे। या उपासनेची सर्वोच्च पायरी म्हणजे भक्ती होय। ज्या उपासकांना आपल्या उपासनेला बळकटी आणावयाचे आहे, ज्यांना उपासनेचे परमोच्च शिखर गाठावयाचे आहे व त्यातूनच आपले जीवन त्रिविध अंगाने परिपूर्ण करून जीवनात समाधान प्राप्त करून घ्यावायचे आहे, अशांना या गणेश पुराणाचे पठन व श्रवण ही श्रेष्ठ उपासना ठरेल। याचे पठन तर पुण्यप्रद आहेच, परंतु श्रवण हे अधिक पुण्यदायक आहे। असा हा शिवपुराणासारखाच प्रासादिक व अनुभवसिद्ध ग्रंथ असल्या कारणाने परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराजांनी त्याला पुरस्कृत केलेले हे ध्यानी घ्यावे। प्रस्तुत ग्रंथास विद्वत्तापूर्ण प्रस्तावना लिहिण्याचे काम ज्येष्ठ श्रेष्ठ उपासक श्री ना या जोशी पुणे यांनी माझी विनंतीस मान देऊन त्यांच्या उतारवयातही मोठ्या आस्थेने व आपुलकीने केल्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत। अशा प्रासादिक व अनुभवसिद्ध गणेशपुराण ग्रंथाचे उपासक भाविक भक्त जिज्ञासू त्याचे पठन व श्रवणाद्वारे यातील फलश्रुती प्राप्त करत व आपले जीवन सुफलित व समाधानी करून घेत हाच आशीर्वाद। गणेश गुरु चरणरज वी रा पारनेरकर।
अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय। श्री सद्गुरुनाथ विश्व महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया। poornawad की।